नमस्कार साहेब, आपल्याकडे वारीनिमित्त कशा प्रकारे कामकाज एले महावितरणचं चालू आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
आपल्याकडे करकंब शाखांतर्गत जो वारी मार्ग आहे त्या मार्गावरील लाईनच्या मेंटेनन्सची सगळी कामं बऱ्यापैकी आवरलेली आहेत. ज्याच्यामध्ये आपण जिथं तारांमध्ये जास्त झोळ राहील तिथं स्पेसर वगैरे बसवलेले आहेत. जिथं एरियल बंच केबल म्हणून आहे ते आपण बऱ्याच ठिकाणी बसवलेले आहेत. ट्रान्सफॉर्मरच्या डिस्ट्रीब्युशन बॉक्सचे मेंटेनन्स तो सगळा बऱ्यापैकी आपण केलेला आहे त्या मार्गावरील. तसेच एरियल बंच के सॉरी ए बी स्विचचं काम आपण केलेलं आहे. म्हणजे आपला सप्लाय अनइंटरप्टेड कसा राहील याकरता आपण ते हे सगळं वारी मार्गावरील जे आहे ते आपण सगळं केलेलं आहे.
कशा प्रकारे केलं जातं आहे? डेपे चेंज केला जातो, वायर चेंज केले जाते, काय कशा प्रकारे केले जाते?
एरियल बंच केबल बसवले जाते, स्पेसर बसवले जातात,
डेपे वगैरे काय वारीमध्ये चेंज करावा लागतो का?
डी पी वगैरे
आवश्यकता असते का काय?
हां, आता याच्यामध्ये आपल्याकडे मागच्या दोन दिवसापूर्वी एक ट्रान्सफॉर्मर धाकटीवेस येथील फेल झाला होता, तर त्याच्या कॅपॅसिटीनुसार तो हे होत नव्हता. आपण तो ट्रान्सफॉर्मर बदलून चांगल्या क्षमतेचा बसवलेला आहे.
आता करकंबमध्ये कुठं लाईटीचा प्रॉब्लेम येऊ शकेल का वारीमध्ये?
वारीमध्ये नाही येणार.
आपल्याकडे कामगार किती आहेत महावितरण करकंब अकरा.
अकरा स्टाफ आहेत आमच्याकडे. मेन रोडला जे इलेव्हन के व्हीची लाईन आहे याच्यामध्ये त्याचे गार्डिंग ते प्रॉपर केलेलं आहे. तसेच झाडी जी आपल्याला वायू विद्युत वाहिनीला लागत होते ते सगळे आपण ट्री कटिंग केलेलं आहे. तसेच वारीच्या ज्यावेळेला पालख्यांचा मुक्काम असेल त्या दिवशी आमचा सगळा स्टाफ इथंच असेल. जिथे काही प्रॉब्लेम असेल ते बॉक्स मेंटेनन्स ऑलरेडी झालेलंच आहे. जरी काही प्रॉब्लेम आला तरी स्टाफ तिथं जागेवरच हजर असणार आहे.
आपला काय हेल्प नंबर आहे का महावितरणाचा, की जेणेकरून काय अडचण आले वारीमध्ये तर?
नाही, आपले जे ऑफिस आहे, ऑफिसचा जो नंबर आहे हेल्पलाईन नंबर, तो काळामध्ये जर काही कुठला प्रॉब्लेम येत असेल म्हणजे लाईट संदर्भात, तर आपला जो सबस्टेशनचा नंबर आहे नव्वद एकोणतीस दहा चोपन्न अकरा या नंबरला लोकांनी संपर्क करावा.